Welcome back to my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता होळी जवळ आली तर होळी स्पेशल थंडाई म्हणून आपण थंडाई बनवतोय. तर ही थंडाई होळी दिवशीच प्यावी असं काही नाही, तर कोणत्याही दिवशी आपण उन्हाळ्यामध्ये ही थंडाई पिऊ शकतो. चला तर अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने थंडाई कशी बनवायची ते पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू बघा. मस्त असं थंडाई बनवली आपण. मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स ठेवायचे आहेत वाफवायला. ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू एक 10 घेतले, त्याच्यानंतर बदाम आहेत 10-15 आणि पिस्ता घेतलेले आहेत 5-7. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स कमी जास्ती करू शकता. चला तर ह्याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे काजू आणि पिस्ता पण छान असे मऊ होतात आणि त्याचबरोबर बदामाची साल ही छान निघली जाते. ते वाफवून घेतोय तोपर्यंत आपण त्याच्यासाठी लागणारं बाकीचं साहित्य बघूया. बघा, मी एक बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये मोठा एक चम्मच भरून बडीशेप घेतलेली आहे. मध्ये एक 4 ते 5 मिरी टाकायची आहेत. मिरी टाकून झालं की आपली हिरवी विलायची असते ती घेतलेली आहे. हिरवी विलायची घेताना विलायची सोलून घ्यायची. बघा, मी 5 ते 6 वेलची घेतल्यात आणि ती ज्या वेलची आहेत त्या सोलून घेणार आहे. सोलून वेलची याच्यामध्ये टाकून घ्यायची, त्याचा टरपाल बिलकुल घ्यायचं नाही आपल्याला. ह्याच्यामध्ये वेलची घेऊन झाली की ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे ते म्हणजे महत्त्वाचा थंडावा देणारा पदार्थ ही आहे खसखस. खसखस मी 1 चम्मच टाकलेली आहे, त्याचबरोबर मगज बी टाकलेले आहे 1 चम्मच आणि साखर आहे. बघा, साखर टाकायची. तुमच्याकडे जर खडी साखर असेल तर तुम्ही खडी साखर घ्या किंवा साधी साखर घ्या. साधी साखर असेल तर मोठे 3 चम्मच भरून मी साखर टाकलेली आहे. त्याचबरोबर आता आपण ड्रायफ्रूट्स जे वाफवायला ठेवले होते ते बघूया. छान असे वाफलेले आहेत. एक 5 मिनिटांमध्ये वाफ काढून घ्यायची. मी ड्रायफ्रूट्स काढून घेते आणि सगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात. काजू, पिस्ता आणि बदाम जे आहे ते साल काढून सोलून घ्यायचं आहे. चला तर आपण जे ड्रायफ्रूट्स काढलेत त्यातले बघा, सगळ्यात पहिलं काजू आणि पिस्ता मी ह्याच्यात टाकते आणि बदामाची जी आहे ती वरची साल काढून मग टाकणार आहे. बघा, काजू पिस्ता टाकलेला आहे आणि हे जे बदाम आहेत ते चांगले सोलून घेते. 5 मिनिटात साल निघते ह्याची, कारण ह्याला आपण वाफवून घेतलेलं आहे. हे बघा, आज्यात साल निघते. साल काढून याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात. सर्व ड्रायफ्रूट्स ह्याच्यात टाकून घेतलेत. आता आपण बर्फाचं थंड पाणी एक ग्लास ह्याच्यामध्ये ओतून ठेवणार आहे. जर तुम्हाला लगेच बनवायचं नसेल आणि सुक्का मसाला करायचा असेल तर हे ड्रायफ्रूट्स थोडेसे मिक्सरला असे सुक्के बारीक करून घ्या, पाणी न टाकता. बघा, मी पाणी टाकलेलं आहे आणि अर्धा तास भिजत ठेवलं होतं त्याच्यामध्ये पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्ये. ते आत्ता मी मिक्सरमध्ये टाकून बारीक फिरवून घेणार आहे. एकदम पेस्ट करून घ्यायची.
जर तुमच्याकडे छोटं भांडं असेल मिक्सरचं त्यात करून घ्या, म्हणजे एकदम फाईन पेस्ट होती. चला तर मी अशा पद्धतीने पेस्ट करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे दूध. जे दूध आहे तेही मी फ्रीजमध्ये ठेवून घेतलं होतं, अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध आहे. बघा एवढ्या ह्याला मी एक ग्लास दूध टाकलेलं आहे आणि परत एकदा मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तुम्ही जर अगोदर थंड पाणी नाही वापरलं, दुधात भिजत ठेवले तरीही चालतील, पण मग ह्याला आईस क्यूब पाहिजेत, कारण थंडाई म्हटल्यावर त्याच्यात आईस पाहिजेच. आपल्याला हे बॅटर तयार केल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. चला आपलं बॅटर तयार झाले. बघा मी एका ग्लासमध्ये ओतून दाखवलेलं आहे तुम्हाला. एवढ्या पातळ प्रमाणात ही थंडाई आहे. दूध आणि पाणी मिक्स करून मी ही थंडाई बनवली. त्याचबरोबर ह्याच्यात गार्निशिंगसाठी बघा मी पिस्त्याचे काप केलेले आहेत, बदाम पिस्त्याचे, ते टाकून घेते. जर तुम्हाला बनवून ठेवायचे असेल तर तुम्ही सुके ड्रायफ्रूट्स आणि बडीशेप वगैरे बारीक करून ठेवा, आणि जर तुम्हाला लगेच बनवायचं असेल तर भिजत ठेवून तुम्ही बारीक करा. बघा मस्त अशी होळी स्पेशल आपली थंडाई तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.